गुड्डू इकडे बघ, ए गुड्डी बघा तुझी टिकली.
काहीच तर आम्ही पोहोचलो इथं आणि चला आता आतमध्ये जाऊ मंदिरात जायला. आणि आज संडे असल्यामुळे गर्दी पण भरपूर आहे, तुम्ही बघू शकता. बघा बघा यांची नाटका. तर चला आपण जाऊ वरती.
Hi guys, good morning. आणि आजचा व्लॉग याच्यासाठी आहे का आम्ही चाललो सगळेजण वज्रेश्वरीला, चाललो पाया पडायला, आईचे दर्शन घ्यायला पण चाललो आणि आंघोळ करायला सुद्धा चाललो. तर हे बघा आत्ता उठले ना महाराज, ते पण आत्याचा फोन आला तेव्हा उठले ना का.
झाले माझी तयारी.
काय नाही तयार नाही, फक्त आंघोळ करून बाहेर आले.
आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरावर पण जाणार आहेत.
हा मराठवाड्यात आपलं भिवंडीमध्ये ते नवीन मंदिर झाले ना, तिथे पण जाणार आहोत आम्ही.
तिथं
तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा असंही गाणं करता कशा नाटकं करता नो. चिकन बिकन घेऊ आणि मस्त चिकन सुका करायचं आहे आम्हाला. म्हणजे तिकडे कसं गेल्यावर जेवण करूनच जाऊ, म्हणजे घेऊनच जाऊ जोडीला आम्ही जेवण. तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला बाय. तर सर आता गेला चिकन आणायला. बघा इथं बघू शकता कसं आरामात बसला आणि जायचं होतं. आणि हे बघा, हे माणसाने अजून कपडे नाही घातलं, बारीक पोरासारखा फुग्यावर खेळतात बारीक पोऱ्या बघा. आणि हे बघा कशी बसल्या शांत. प्लॅनिंग चालली यांची. आम्ही आलो, ट्रेन आले तशी फाटक लागले. आता आलो आम्ही पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला. हे बघा दोघ जण. तुम्ही भिवंडीमध्ये ट्रॉफिक बघू शकता किती आहे, किती ट्रॉफिक आहे बघा भिवंडीमध्ये. यांची मुलं आम्ही रस्ता विसरलेलो आहोत. आणि तिथे एक रिक्षा आहे आमची. हे बघा इकडं पण, हे बघा मंडळी.
से हेलो, तुम कहाँ जाती?
तर आम्ही फायनली वज्रेश्वरीच्या मंदिराच्या जवळच आहे, म्हणजे खालीच आहे बघा. अजून यावी आले नाही, अजून जाम लांब आणि इकडे बघा दिसत पण नाही.
आणि भिवंडीचे धुराचे बघा, आम्ही थोबारा बघा, पूर्ण भिवंडी स्कार्फ लावून आल्या तरी पण पूर्ण थोबार धुलीम भरले आणि पूर्ण कपडे पण आता धुलीम भरले. आता आम्ही आलो मंदिराजवळ. हा, आणि यावेळी गेल्यात गाड्या पार्किंगला लावायला ना. आम्ही आता मंदिराजवळ आहोत. हे बघा आमची फॅमिली आणि ही मी. मग ते लगेच चालेल यांची शॉपिंग.
काहीच तर आम्ही पोचलो इथं आणि चला आता आतमध्ये जाऊ मंदिरात जायला. आणि आज संडे असल्यामुळं गर्दी पण भरपूर आहे, तुम्ही बघू शकता. बघा बघा यांची नाटका. तर चला आपण जाऊ वरती. गाईस तर आम्ही पोचलोय वरती आणि आता चढतोय पायऱ्या. थोड्याच पायऱ्या आहेत, काही जास्ती पायऱ्या नाही आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा,
हो, तुम्ही कुठली हो?
तर बघू शकता इथं दर्शनाला लाईन चालू झाले. कुठून झाले रे चालू? हे साठून झाले असेल. तर इथून लाईन चालू झाले, बघू शकता.
लई मोठी लाईन आता.
हे बघा आमचे मेंबर मेंबर हे बघ हे बघ नवीन ब्लॉगर. चला तर आपण पण लाईनीला लागू आता. गाईज तर आम्ही आहेत लाईनीला ना. लाईन काय एक तास झाला संपत नाही आणि वैतागलेली मंडळी आहे. भरपूर भरपूर गर्दी झाली बाहेर आणि अजून येता येत इथं.
त्यांची किती मस्ती चालली बघा. लाईनी नाहीत आणि किती मस्त चालले बघा. डीजे वाजते. त्यांनी फोटो काढले, यांना लॉक मध्ये फोटो काढत घेतले.
गाईज आता आम्ही पोचू आतमध्ये. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही. बघू आता व्हिडिओ काढायला भेटते का नाही. गाईज आमचं दर्शन झालेलं आहे, आता दुसऱ्या मंदिरामध्ये दर्शन घेऊ. इथं पण थोडी गर्दी आहेच, ते पण दर्शन घेऊच. बघू शकता.
काहीच तर आपला दर्शन झालेलं आहे आणि आपण बघू आता यांचा फोटोशूट चाललंय. आपण आता फोटोशूटच्या इथे जाऊ. तो बाई एक पोज देऊन उभा राहिले आणि एक चालले कॅमेरा घेऊन. कशी जमलेत एक ठिकाणी आणि चालले याचा एक बोलता फोटोकार. गाईच प्रसाद म्हणून बघा नारळावर कशी झोर उठवले. तर आम्ही थोडा खाली आलो होतो कामासाठी, तर इथं नवरा नवरी आले, बघू शकता तुम्ही. चला आपण थोडा काम आहे तो करून परत वरती जाऊ.
तर फ्रेंड, आता आम्ही दर्शन बिर्शन घेऊन आलो आणि आता आम्ही चाललो जेवण करायला, कारण की खूप भूक लागले आणि वाजलेत पण खूप. त्याबद्दल आता आम्ही चाललो खाली उतरलो. आणि हे बघा आमची पब्लिक, त्यांची शॉपिंग चालले. आणि हे बघा इथं आहेत, हे बघा पाणी दिसतं का? हे बघा,
पाणी आहे का?
नाही पाणी नाही हो. हे बघा ढग. हा
पाणी खाली आहे.
किती जण आल्यात बघा, कौरी लोक आले इकडं आंघोळी करायला.
हम जा रहे हैं.
आता आम्ही जाऊ जेवू पहिले, कारण की जाम भूक लागली ना, वाजले चार.
खाना खा.
नंतर बघू जर आंघोळ केली तर करण, नाही तर नाही, नक्की नाही यावेळी करतील. तर फ्रेंड, आता आमचं जेवण बिवण करून झाला आणि आताच आम्ही जेवण झाला, लगेच निघलो नदीवर जायला. हे बघा आल्यावर आम्ही इथं कवरी मजा झाली बघा पोरांची.
अरे हे कुंड इथे. अरे बापले. अरे हो साक्षी.
हे बघा, हे बघा सगळी फॅमिली. जाम ऊन लागतं तरी पण, पाच वाजल्या तरी पण जाम ऊन लागतं. हे बघा कशी बसल्या. हे बघा किती मस्ती चालली बघा यांची, नुसती मस्ती नुसती मस्ती, दुसरं काहीच करत नाही, नुसती मस्ती करतात. आणि इकडे दुसरा लॉग चालू आहे, तर तुम्ही आपल्या लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आपल्याला अजून शिवाजी महाराजांच्या मंदिरात पण जायचं आहे मराठवाड्यात. आणि हे बघा blogger Jagdish Shelke YouTube channel. आणि इकडे मस्त नदीवर आंघोळ करतात सगळी जण, मजा करतात, मस्ती करतात.
तर आम्ही चाललो आता कुंडात आंघोली करायला. कपडा घालून झाल्यावर रेडी. ये कहा से आए है? गाईज, ह्यो आहे कुंड, याच्यामध्ये गरम पाणी असते आणि तिकडं आहे नदी. आंघोली करायला बघा. यो बघ क्रिश शेळके. बाबा बाबा बोलतोय का बोलतोय रे बघ बाबा कसा जाम गरम पाणी आहे याच्यामध्ये. Body builder.
तर फ्रेंड, हे बघा कसं आंघोळ करतात गरम पाण्यात. तर फ्रेंड, हा गर्लफ्रेंड.
गाईज बघा इथं गरम पाणी आहे. हे बघा रोशन ठाकरे, गुड्डी, क्रिश ठाकरे, ही साक्षी चालली आता. इकडे एक मावशी आरती पूजा. हे बघा हे आलं इथं कला पाणी नाही आवडलं.
तर फ्रेंड, हे बघा कसं आंघोळ करतात. मारली डुबकी. नाही माझा मोबाईल.
मामा मागते हो का? बाप यायला लागले.
पाणी गरम येतो वाटत, गरम पाणी येतोय ना वरती.
गुड्डू इकडे बघ. ए गुड्डी, बबल्या तुझी टिकली बघ. क्रिश जा ना खाली, नको ना बेटा. कालो काले आहेत. ए साक्षी.
पाणी अंगावर राहू दे ना जरा.
फ्रेंड, तर आता आम्ही आंघोळ बिंघोळ केली आणि मी चेंजेस सगळं झाले कपडे. बघा इथं कपडे चेंज झाले. आणि आता आम्ही चाललो मराठवाड्यात शिवाजी महाराजांचं मंदिर आहे ना, तिकडे चाललो आम्ही. तर तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. आणि इकडे बघा अजून किती आंघोळ करतात पोरा. चला आपण तिकडे जाऊन भेटू.
तर आम्ही आलोय आता नाश्ता करायला. बघू आता काय वडापाव समोसा काहीतरी घेऊ आपण.
तर गाईज इथून व्ह्यू बघू शकता किती भारी आहे आणि पूर्ण म्हणजे हिरवा हिरवाच आहे बघा ना.
नेचर टाईप
नेचर एकदम नॅचरल नेचर वाटते बघा. आणि हे आम्ही चाललो आणि गुगल मॅपने आम्हाला कसं कसं काढले ते आमचं आम्हाला पण समजत नाही. एकदम गावागावातून काढले आणि शॉर्टकट जाम मोठा आम्हाला भेटले ना हो. आणि जाम भारी शॉर्टकट भेटला आम्हाला. बघा किती मस्त रस्ता पण जाम भारी आहे आणि एकदम हिरवा हिरवा आहे. बघ आत्या सगळी आलं माग माग सगळं बाई सगळं जुने पैकीचं सगळं आहे. घरा बिरा सगळी जुनी जुनी आहेत. किती भारी वाटते बघा ना.
हे बघ मोबाईल न वापरता बघ कशी बसलेत त्यांच्यासारखं.
आणि इकडं का मोबाईल न वापरता कशी बसलं ना, आपला नाही तर मोबाईल लागते. किती मस्त घरा बघा किती मस्त आहेत. अशी पहिली घरा होती, आता घरा आहेत.
चंगू मंगू
हे बघा चंगू मंगू चंगू मंगू का हो बोलता बघा कसं वाटतं. तर फ्रेंड आता आपण आलो आपल्या महाराजांच्या मंदिरात भिवंडीमध्ये,
महाराष्ट्रात एकमेव मंदिर.
महाराष्ट्रात एकमेव मंदिर.
बाबा बाबा गर्दी बघ, लाईन लागली मोठी.
गर्दी बघा किती आहे. आज संडे पण आहे आणि गर्दी बघा किती आहे. हे बघा किती गाड्या ठेवायला जागा नाही, भरपूर गर्दी आहे. आणि मंदिर तर खूप म्हणजे खूप भारी बनवले, खरंच जाम भारी बनवले मंदिर. बघा किती भारी आहे. आणि इकडं गाड्या ठेवायला बघा किती. फ्रेंड आता आम्ही आलो मस्त की मंदिरात शिवाजी महाराजांच्या.
महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर.
हा आणि बघा यांचं काय चाललंय टाइमपास. नुसते एक टिकल्या काढताना लावताना
कुंडामध्ये उड्या मारायला एक टिकली नाही राहिली तुमच्या डोक्याला.
आंघोळ केली त्याच्याबद्दल टिकल्या बिकल्या सगळ्या परल्या आमच्या. मग ते कोण या हे देखो
He is a फॉरेनर या रिया
फॉरेनर.
मंदिर बघू शकता तुम्ही.
मंदिरात.
आणि इथं संडे असल्यामुळे आज गर्दी पण भरपूर आहे. काहीतरी कार्यक्रम पण आहे आज इथे.
वरती व्हिडिओ काढू.
गाईज, तर आम्ही चालले होतो, आम्हाला डायरेक्ट दर्शन भेटतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर पूर्ण इथं सगळे म्हणजे दाखवले, कसा होता कसा नाही ते सगळं सगळं दाखवलंय, बघू शकता तुम्ही. हे बघा लढाईमध्ये. गाईज, तर आम्ही चाललो डायरेक्ट दर्शनासाठी. गाईज, आम्ही वर आलो आहे थोडे. महाराजांची रांगोळी बघू शकता कशी बनवली आहे.
फ्रेंड, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघा किती भारी आहे आणि पब्लिक तर खूप आहे. बघा पब्लिक बघा किती आहे आणि इथे महाराजांचे फोटोज आहेत. इथे महाराजांचे फोटो आहेत.
तर गाईज आता आम्ही अं, घरी पण चाललो, निघलो म्हणजे आता जायला. आणि पब्लिक तर खूप आहे, तसे फोटो व्हिडिओ काढून झाले आमचे. फुल पब्लिक आहे इथे, आवाज येणार नाही. चालू किती का
नाही येत. गाभार दिसतोय एवढा मोठा.
फ्रेंड, आता आम्ही घरी जायला निघालो आणि आतमध्ये काहीच आवाज येत नव्हता, कारण की खूप आवाज आहे इथं. लाईट नाही कालो का म्हणून बघा टॉर्च लावले, कारण की ना जाम आतमध्ये आवाज जास्त होता, आवाज येतच नव्हता. इकडे यांचा काय चाललंय. तर चला आपण अं, हम्म हे बघा किती मस्त आहे. बघा शंकराची मूर्ती पण किती मस्त आहे. आणि रात्रीचं व्ह्यू बघा किती भारी वाटतं. लाइटिंग पूर्ण लाइटिंग लाइटिंग झाल्यात, काळोख पण झाले ना त्याच्यात, खूप भारी वाटतं अजून. फ्रेंड आता आम्ही चाललो खांडप्याला आणि असं खांडप्यावरून कोणी गेला पण नसेल या गुगल मॅपवरून, आम्हाला समजत नाही. पूर्ण इकडे बघा रस्ता बघा, बोलतात ना की गुगल मॅपवर कधीच जायचं नाही, खरं सत्य घटना ही. पूर्ण जंगला जंगलांशी आणले, मेन रोड सोडून जंगलांशी रोडांशी आणले आम्हाला. एकदम रस्ता खराब, इकडे बघा एकदम सामसूम, काय दिसत नाही, घरा नाही, काय नाही दिसत, पूर्ण जंगल जंगल. तर फ्रेंड फायनली आम्ही रस्त्याला लागलो.
तेव्हा जीवात जीव आला आमच्या.
आता जीवात जीव आला, फायनली लागलो आम्ही रस्त्याला. कधीपासून रस्ता गवसतो, रस्ता येतच नाही येतच नाही. ते गुगल मॅपने पूर्ण डोका मॅट केलता.
मर्सडीज मध्ये मेंबर बसले, त्यांना विचारू तुमची ट्रॅव्हलिंग कशी झाली.
ते घाबरले आणि आमच्या गाडीवर आले बघा, <laughs> ते आमच्या गाडीवर बसायला आले त्यासाठी. आता फायनली पोचू आम्ही त्यांची ते. तरी पण गुगल मॅपने आमचं दोन किलोमीटर ना हो कमी केले, एवढं वाचवले त्याने आमचे दोन किलोमीटर.
हम्म.
बघा असं करतो गुगल मॅप, कुठून पण आणन पण तो म्हणजे जवळचा रस्ता गवसतो.
अरे इथं चार किलोमीटर वर छाती नेलती.
जंगल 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 असं काय असं कुठून पण येईल, पण तो नेईल पाण्यातून काय ना, कुठून पण येईलच तो. तर चला आपण आता तिकडे गेल्यावरच.